सर, काय सांगा, सध्या तोंडलीची आवक, बाजार भाव आणि
तोंडल्याची आवक जी आहे नेहमीप्रमाणेच आहे, पण गरमीमुळं, अति गरमीमुळं गिऱ्हाईकाची कमी आहे. त्याच्यात बरेचशी लोक गावी गेली, त्याच्यामुळं आता तोंडल्याचे बाजार एकदम कमी झाले.
काय रेट्स आहेत आधी किती होते?
पहिले पहिले चांगली तोंडली छत्तीस चाळीस रुपये दहा किलो, छत्तीस चाळीस रुपये किलो खपायची. आज तेच तोंडली आज चोवीस, सव्वीस, तीस, अठ्ठावीस रुपये भावानी खपत नाही, पडून येत माल.
आवक कशी आहे सध्याची, किती गाड्या?
आवक नेहमीप्रमाणेच आहे, पण ऑलरेडी गरमीमुळे आणि सुट्ट्यांमुळे गिऱ्हाईक कमी झाले.
तोंडलीचा सीझन कधीपासून चालू होतो?
तोंडलीचा सीझन आता एक पंधरा दिवस झाले चालू झालाय आणि अजून तो कमीत कमी तीन महिने चालेल.
कुठून कुठून माल येतो हा?
हा आता सध्या तोंडली बारामती, अकलूज, इंदापूर त्या भागातून येतो.
तोंडलीमध्ये काही प्रकार असतो का एकच प्रकार?
त्या तोंडलीमध्ये फक्त दोनच प्रकार असतात, एक जाडी तोंडली आणि एक कळी तोंडली.
दोघांमध्ये फरक काय आहे?
जाडी तोंडली म्हणजे जाडा माल येतो, कळी म्हणजे कळी माल येतो. खायला कळी तोंडली चांगली.
दोघांमध्ये रेटचा फरक किती आहे?
दोघांमध्ये फिफ्टी पर्सेंटचा डिफरन्स होतो. कळी तोंडली जर समजा तीनशे रु तीस रुपये किलो खपली तर जाडी तोंडली बारा रुपये किलो खपतो.
कधीपर्यंत रेट कमी होण्याची काय शक्यता आहे का पुढे?
आता हा पूर्ण मे महिना ह्याच्यामध्येच निघून जाईल, कारण आता बऱ्याचशा शाळेंना सुट्ट्या लागतील, बरेचसे लोक गावी जातील. गावी गेल्यानंतर मार्केटमध्ये स्थिर रेट जे आहे स्थिर राहत नाही कुठल्या मालाचे, अपडाऊन अपडाऊन होत राहणार. ज्या मालाची आवक कमी त्या मालाला चांगले बाजार मिळतील, ज्याचे बाजार वा आवक वाढेल तो बाजार भाव कमी होत राहील.
नाव काय तुमचं?
माझं वसंत रामचंद्र गुंड.